शरणागतं कृष्णा, स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा, स्वागतं कृष्णा, शरणागतं कृष्णा. आकाशात सगळे देवता लोक त्या ठिकाणी स्वागत करतात. भगवान परमात्मा अवतार घेणार म्हणून सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. रात्रीची वेळ आहे, बुधवार दिवस आहे आणि रात्रीच्या वेळेला बरोबर मध्यरात्र झालेली असताना त्या कारागृहामध्ये देवकीच्या समोर अष्टवर्षाची मूर्ती त्या ठिकाणी उभी राहते. नामदेव महाराज त्याचं वर्णन करतात. अयोनी संभव नव्हे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला गोपाल कृष्ण भगवान, गोपाल कृष्ण भगवान, गोपाल कृष्ण भगवान. अष्टवर्षाची मूर्ती देवकीच्या समोर उभी राहिली आणि मूर्ती उभी राहिल्यानंतर त्या ठिकाणी वसुदेवानं मिठी मारली.
तर काय?
देवकी म्हणते, 16 16 मिठी, लपवा लपवा जगजेठी, धनी कंसाची कळेलो माझ्या बाळाशी.
सरक नंदाच्या मागे.
त्यावेळेस देव त्या ठिकाणी देवकीच्या समोर उभे आहे आणि देव म्हणतात, मला इथे ठेवू नका, घेऊन चला मला. कुठे घेऊन चला?
नंदाच्या मागे सरक, व्हिडिओ कॉल.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. माया उपजली तेथे, ठेवी मज आणि ते. माया उपजली तेथे, ठेवी मज आणि ते. नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. म्हणती ऐसे रक्षपाळ, ते म्या मोहिले सकळ. म्हणती ऐसे रक्षपाळ, ते म्या मोहिले सकळ. नंदाच्या घराला, मज नेई गोकुळाला, मज.